नगरपालिका आहेत, पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, महापालिका आहेत, सुरू झालेलंच आहे. आता काय बरेच वर्ष, या दहा वर्षांना जवळजवळ या निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे नुसत्या फटाके नाहीत, मोठे बॉम्बसुद्धा फुटलेले तुम्हाला पाहायला मिळतील.
साहेब, विजयबाबा महाडिक यांच्या उमेदवारीबद्दल अ, गावागावातून चर्चा होते आणि लोकांच्या मधून त्यांना चांगला सपोर्ट आहे. त्यांच्या उमेदवारीबद्दल काय चर्चा नाही तर काही वरिष्ठ पातळी होणार आहे?
हे बा भारतीय जनता पार्टी हा शिस्तीनं चालणारा पक्ष आहे आणि एक सिस्टीम अशी आहे की प्रत्येक ठिकाणी कोर कमिटी असते. कोर कमिटीच्या माध्यमातून सर्वेक्षण केलं जातं, इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जातात. ही सगळी नावं जिल्हास्तरावर, जिल्हास्तरावरून राज्यस्तरावर आणि वरिष्ठ पातळीवर त्याचा निर्णय घेतला जातो. परंतु kolhapur जिल्ह्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की कमीत कमी तीस टक्के उमेदवाऱ्या किंवा तिकीट हे युवकांना देण्याचा आम्ही आता निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं नवीन युवक, नवीन युवती राजकारणामध्ये येतील आणि राजकारणाची दिशा निश्चितपणानं बदलण्यासाठी हे लोक काम करतील याचा मला विश्वास आहे.
म्हणजे बाबांची उमेदवारी पक्की समजायची का?
हे आज सांगता येणार नाही, जनतेतून यावं लागतंय. महाडिक परिवार समाजसेवा, सामाजिक काम करत आलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं निवडणुका घोषित झाल्या, आरक्षणं पडली की मग जनतेतून ज्या पद्धतीनं लोक मागणी करतील त्याप्रमाणे निर्णय घेतला जाईल.
महाडिक पॅटर्न बघायला मिळणार का या स्थानिक स्वराज्यामध्ये?
निश्चित महाडिक पॅटर्न हा तुम्हाला kolhapur जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.